नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा स्वामींची भक्ती करतो, सेवा उपासना करतो, तेव्हा बहुतेकांना असे वाटते की ही भक्ती म्हणजे फक्त मन शांत करण्यासाठी आहे, संकटे दूर करण्यासाठी आहे. पण खरंच एवढेच आहे का की भक्ती करताना आपल्यामध्ये काही अनोख्या शक्ती जागृत होतात? कधी तुम्हाला जाणवले आहे का की भक्ती सुरू केल्यानंतर तुम्ही पूर्वीसारखे राहिला नाहीत? काही बदल हळूहळू जाणवायला लागलेले आहेत, जसे की भीती कमी होणे, आत्मविश्वास वाढणे, मन शांत होणे. हे सगळे केवळ योगायोग नसतात, तर स्वामींच्या कृपेने मिळालेल्या दिव्य शक्ती असतात. स्वामींची भक्ती ही फक्त मंत्र किंवा जप यापुरती मर्यादित नसते. खरी भक्ती म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये स्वामींवर अखंड श्रद्धा ठेवणे, त्यांना जीवनातील प्रत्येक क्षण समर्पित करणे. जेव्हा आपण संपूर्णपणे स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण करतो, तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काही अद्भुत शक्ती जन्म घेतात. या शक्ती आपल्या अंतर्मनाला, विचारांना आणि कर्माला बदलून टाकतात. या शक्तींमुळे आपण वेगळ्या पातळीवर पोहोचतो, जिथे आपला आत्मविश्वास, शांतता आणि आध्यात्मिक सामर्थ्य अढळ होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींच्या भक्तीमुळे आपल्याला कोणत्या पाच अद्भुत शक्ती मिळतात, त्या आपले जीवन कसे बदलतात. शांततेची शक्ती. भक्तीचे पहिले फळ म्हणजे मनशांती. जगामध्ये पैसा, मानसन्मान, यश मिळाले आणि मन शांत नसेल तर काहीच उपयोग नाही. आजच्या काळामध्ये प्रत्येकाला काळजी, नैराश्य, ताण जाणवतो, पण जो भक्त स्वामीचरणी रमतो त्याला मनशांती लाभते. एखाद्याला वाटू शकते की शांतता ही काही ताकद आहे का? तर आजच्या जगामध्ये लोक पैशाला, यशाला शक्ती मानतात, पण खरे बघितले तर मनशांती हीच सर्वात मोठी शक्ती आहे. कारण जिथे मन शांत असते तिथे निर्णय योग्य होतात, नातेसंबंध मजबूत होतात आणि जीवन आनंदी होते. महाराजांची भक्ती ही आपल्याला अद्भुत शांततेची शक्ती देते. स्वामींच्या नामस्मरणामध्ये रमले की चिंता नाहीशा होतात, नकारात्मक विचार दूर जातात आणि मन प्रसन्न राहते. ही शांती बाहेरून नाही तर स्वामींच्या कृपेने आतून उमलते आणि भक्ताला आयुष्यभराचे कवच बनून राहते. मनामध्ये कितीही वादळे असली पण स्वामींच्या चरणी बसून श्री स्वामी समर्थ असे म्हटले की मन शांत होते. म्हणूनच शांततेची शक्ती ही महाराजांच्या कृपेने मिळणारी एक दिव्य शक्ती आहे. धैर्याची शक्ती. स्वामींच्या भक्तीने दुसरी मिळणारी ताकद म्हणजे धैर्य. जीवनामध्ये संकटे येतात, अडचणी येतात, कधी अपयश येते, पण स्वामींचे नाव मनाशी घट्ट जोडलेले असेल तर भीतीचे सावट टिकत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे अभयवचनच आपल्याला आयुष्यातील प्रत्येक प्रसंगाला धैर्याने सामोरे जायला शिकवते. ज्याच्याकडे धैर्य आहे तो कोणत्याही संकटाला न घाबरता सामोरे जाऊ शकतो. पैसा, मानसन्मान, सत्ता क्षणभर साथ देतात, पण धैर्यच माणसाला आतून मजबूत ठेवते.
सामान्यतः माणूस संकटामध्ये डगमगतो, पण ज्या व्यक्तीकडे स्वामींची ही धैर्याची शक्ती आहे त्याला वाटते की स्वामी माझ्या पाठीशी आहेत, तर मग मला कशाला घाबरायचे. हा आत्मविश्वासच त्याला अपयश झेलायला, अडचणींना तोंड द्यायला आणि हार न मानता पुढे जायला शिकवतो. म्हणूनच धैर्य ही खरी दिव्य शक्ती आहे. अनेक भक्तांचे अनुभव आहेत की संकटकाळामध्ये स्वामींच्या स्मरणामुळे त्यांना एक आशेचा किरण दिसतो, ज्यामुळे ते पुढे जाण्याचे धैर्य मिळवत राहतात. स्वामी आपल्या भक्तांना भीती न बाळगता पुढे जाण्याची म्हणजेच धैर्याची शक्ती देतात. परिवर्तनाची शक्ती. स्वामींच्या भक्तीतून मिळणारी एक मोठी देणगी म्हणजे परिवर्तनाची शक्ती. ही शक्ती आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडवते. चुकीच्या सवयी, वाईट विचार हळूहळू दूर होतात आणि आपल्याला सद्बुद्धी मिळते. सद्बुद्धीमुळे भक्त योग्य अयोग्य समजून योग्य मार्ग निवडतो. त्याच्यासोबत सदाचार वाढतो, म्हणजे सत्य, प्रामाणिकपणा, नीतिमत्ता यांचा स्वीकार होतो. अशा परिवर्तनामुळे माणूस फक्त स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही प्रेरणादायी ठरतो. भक्ती सुरू करताना आपल्या मनामध्ये संशय, भीती, नकारात्मकता असते, पण हळूहळू भक्ती आपले मन बदलू लागते. रागीट स्वभाव शांत होतो, आळशीपणा कमी होतो, नकारात्मकता दूर होते आणि साधेपणा, करुणा वाढते. जेव्हा आपण मनापासून स्वामींची सेवा उपासना करतो तेव्हा आपले व्यक्तिमत्व स्वामींच्या कृपेने नवीन रूप घेते. म्हणूनच परिवर्तन ही खूप मोठी शक्ती आहे, कारण ती भक्ताला एक साधा माणूस न ठेवता एक उत्तम व्यक्ती बनवते. स्वामींच्या कृपेने मिळणाऱ्या परिवर्तनाच्या शक्तीमुळे आपले जीवन शुद्ध, संतुलित आणि सुंदर बनते. श्रद्धेची शक्ती. श्रद्धा म्हणजे स्वामींवरचा अढळ विश्वास. ही श्रद्धा आपल्याला नेहमी योग्य मार्गावर ठेवते. अडचणी आल्या तरी मन विचलित न होता आपण टिकून राहतो. श्रद्धेमुळे शंका नाहीशी होते आणि आपले अंतःकरण स्थिर राहते. संभ्रम दूर होतो आणि आपल्याला वाटते की स्वामी मला चुकीच्या वाटेवर जाऊ देणार नाहीत. हीच खात्री आपल्यासाठी खरी शक्ती आहे. जेव्हा आपण मनापासून स्वामींवर विश्वास ठेवतो तेव्हा आपले मन डगमगत नाही. जग बदलले तरी श्रद्धा न बदलणे हेच आपले खरे बळ ठरते. संकटे आली तरी आपण घाबरत नाही, कारण आपल्याला माहिती असते की स्वामी आपल्यासोबत आहेत. ही श्रद्धा आपल्याला अंधारामध्ये प्रकाश दाखवते आणि अपयशाला सामोरे जाण्याची हिंमत देते. म्हणूनच स्वामींवरची श्रद्धा ही फक्त एक भावना नाही, तर आपल्यासाठी खरी दिव्य शक्तीच आहे. आध्यात्मिक शक्ती. भक्तीचे अंतिम फळ म्हणजे आध्यात्मिक शक्ती. महाराजांचे नाव घेत राहिलो की आपल्याला अंतर्मनामध्ये एक अदृश्य आधार मिळतो. संकटामध्ये आपण हरवत नाही, तर स्वामींशी जोडलेले राहतो. ही शक्ती आपल्याला वेगळ्या पातळीवर नेते. जीवनातील चढउतार आपल्याला हलवू शकत नाही. आपल्याला स्वतःच्या अस्तित्वाचा खरा अर्थ कळतो. आपल्याला जाणवते की स्वामी बाहेर नाहीत, तर आपल्या अंतःकरणातच आहेत. ही जाणीवच म्हणजे आध्यात्मिक शक्ती असते. ही शक्ती आपल्याला कधीही एकटे पडू देत नाही.
जेव्हा आपण मनापासून नामस्मरण करतो, सेवा उपासना करतो, तेव्हा आपल्याला नकळत जाणवते की स्वामी माझ्या सोबतच आहेत. ही भावना इतकी ताकदवान असते की अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी मन डगमगत नाही. बाहेर परिस्थिती कठीण असली तरी आतून शांतता आणि धीर मिळतो. हीच खरी आध्यात्मिक शक्ती आहे जी आपल्याला रोजचे जीवन जगायला, संकटांवर मात करायला आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्यायला सक्षम बनवते. आध्यात्मिक शक्ती ही प्रत्येक भक्तासाठी सर्वात मोठी ताकद आहे जी त्याला आयुष्यभर सांभाळते. स्वामींच्या सेवेने या पाच शक्ती आपल्याला कशा मिळतात? महाराजांची खरी भक्ती म्हणजे सातत्यपूर्ण नामस्मरण, निस्वार्थ सेवा आणि अढळ श्रद्धा. रोज नाम घेतल्याने मन प्रसन्न राहते आणि शांततेची शक्ती मिळते. संकटे आली तरी टिकून राहिलो की धैर्य वाढते. सेवेमधून अहंकार कमी होतो, त्यामुळे जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन घडते. प्रार्थना आणि विश्वासाने श्रद्धा अढळ होते आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला जाणवते की स्वामी माझ्या सोबतच आहेत, माझ्या अंतःकरणातच आहेत. हीच खरी आध्यात्मिक जोड असते. अशा प्रकारे हळूहळू स्वामींच्या भक्तीमधून या पाच शक्ती आपल्याला मिळतात आणि आपल्याला आयुष्यभराचे बळ देतात. महाराजांची खरी भक्ती ही आपल्या जीवनाला नवीन शक्ती देते. नामस्मरण, सेवा उपासना करताना आपल्याला नकळत धैर्य, शांतता, श्रद्धा, परिवर्तन आणि आध्यात्मिक जोड या पाच दिव्य शक्ती मिळवता येतात. या पाच प्रमुख शक्ती म्हणजे स्वामींची खरी कृपा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींच्या भक्तीमुळे आपल्याला कोणत्या पाच प्रमुख शक्ती मिळतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.